नमस्कार, Maharashtra Kesariच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सौन्दड येथील ग्रामीण रुग्णालयाचे ई लोकार्पण सोहळा थाटात संपन्न. 30 खाटांची सुविधा असलेले भव्य आरोग्य केंद्र 11 करोड 56 लाख रुपये निधी खर्चून झाले उभे. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सौंदड येथे नव्याने बांधण्यात आलेले ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीचे आज 27 फेब्रुवारी रोजी ई लोकार्पण गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने संपन्न झाले. हे 30 खाटाचे सुविधा असलेले भव्य आरोग्य केंद्र 11 करोड 56 लाख रुपये निधी खर्चून उभे झाले आहे. तर अजून फर्निचरकरिता 1 कोटी रुपयाची निधीची आवश्यकता असून तेही लवकरच करू, असे आश्वासन उपस्थित पाहुण्यांनी मंचावरून दिले आहे. रुग्णालयात खालून वर जाण्यासाठी लिफ्टची देखील सोय करण्यात आली आहे. यावेळी मंचावर आमदार राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर, सडक अर्जुनी पंचायत समितीचे सभापती चेतनजी वडगाय, पंचायत समिती सदस्य वर्षाताई शहारे, सौंदड गावचे सरपंच हर्ष मोदी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गोंदियाचे मुरुगनाथम EM, Amrish Mohobe Gondia जिल्हा शल्य चिकित्सक, दीपक आगलावे वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय सौंदड, पळसगावचे माजी सरपंच सुभाष कापगते, पोलीस पाटील सीमा निंबेकरसह गावकरी व अन्य मान्यवर उपस्थित होते. मंचावरून बोलताना आमदार राजकुमार बडोले म्हणाले, सौंदड हे गाव नॅशनल हायवेवर असल्यामुळे या ठिकाणी रुग्णसंख्या वाढेल याच्यात काही शंका नाही आणि त्या दृष्टीने इमारत नक्कीच महत्त्वाची असून 30 खाटाचे रुग्णालय या ठिकाणी निर्माण झाले आहे. भविष्यामध्ये या ठिकाणी ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा उपलब्ध करून देऊ, असेही ते म्हणाले.
आज ग्रामीण रुग्णालयाचं सौंदडचं ई लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. अत्यंत प्रशस्त अशी इमारत, 11.56 कोटी रुपयाची इमारत या ठिकाणी तयार झाली आणि आज या ठिकाणी ई लोकार्पण झालं. त्याच्यामुळे मागच्या कालखंडामध्ये ज्या काही अडचणी येत होत्या छोटी इमारत असल्या कारणानं, तर त्या सगळ्या अडचणी याच्यामध्ये दूर होईल. नक्कीच ग्रामीण भागामध्ये सौंदड हा ग्रामीण रुग्णालय फार चांगल्या पद्धतीनं काम करेल. माननीय पालकमंत्री महोदय बाबासाहेब पाटील साहेब यांनी आज ई लोकार्पण केलं आणि जिल्हा परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष आणि बाकी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती.
तर जिल्हा परिषद अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर म्हणाले, या ठिकाणी जेवढे काही पेशंट येतील त्यांना चांगल्या पद्धतीच्या सेवा देण्याचं काम येथील संबंधित कर्मचारी यांनी केलं पाहिजे. कर्मचाऱ्यांनी रुग्णांशी चांगली वागणूक ठेवली पाहिजे, असे ते बोलताना म्हणाले.
या ठिकाणी समस्या वगैरे तेवढे नाहीत. आपण जे काही जागा भरती पूर्ण जवळपास पूर्ण आहेत, म्हणजे 24 पैकी जवळपास 21 जागा या ठिकाणी भरलेल्या आहेत. मी जो विषय ह्या ठिकाणी घेतला, हा जे स्लीपर लोक असतात, कारण की वास्तू ही मोठी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या मानानं स्लीपर हे दोन आहेत. या ठिकाणी निश्चितपणे त्याची वाढ करावी लागेल, कारण की स्वच्छतेचा विषयसुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळे ह्यासुद्धा सुविधा पाहणे अत्यंत गरजेचं आहे. हाच आमचा विषय होता आणि त्या पूर्ण करण्याचा या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न राहील.
त्याचबरोबर पंचायत समिती सडक अर्जुनीचे सभापती चेतन वडगाय म्हणाले, आमदार राजकुमार बडोले साहेबांनी या रुग्णालयाकरिता निधी उपलब्ध करून दिला होता आणि आज योगायोग आहे की साहेबांच्याच हस्ते या रुग्णालयाचे लोकार्पण झाले आहे.
आपल्या तालुक्यातील, सडक अर्जुनी तालुक्यातील सगळ्यात मोठा गाव सौंदड ह्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचं मोठ्या थाटात ई लोकार्पण झालं आणि खरंच फार चांगली गोष्ट आहे रुग्णांसाठी की आपल्या परिसरात एक मोठा हॉस्पिटल पाहिजे होता आणि तो आज निर्माण झाला. बडोले साहेब मंत्री असताना याचा सतत पाठपुरावा केला आणि त्याचं आज यश म्हणजे फळाला आलं आणि आज त्याचं लोकार्पण झालं. निश्चितच चांगली बाब आहे. परंतु डॉक्टर लोकांना पण माझी विनंती राहील की जे आपल्या दवाखान्यामध्ये जे रुग्ण येतात त्यांच्याशी प्रामाणिकपणे सभ्यतेने वागावं. निश्चितच त्यांचा अर्धा रोग तिथंच बरा होईल. आणि
त्याचबरोबर सौंदडचे सरपंच हर्ष मोदी म्हणाले, सौन्दड येथील ग्रामीण रुग्णालयाचे नाव सावित्रीबाई फुले असे द्यावे आणि नॅशनल हायवेवर जो नवनिर्मित उड्डाण पूल आहे त्याला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव द्यावे, अशी मागणी त्यांनी मंचावरून केली असून ग्रामपंचायत सौंदड येथे याबाबत आपण ठराव देखील मंजूर केल्याचे ते सांगत होते.
आज सौंदड या ठिकाणी बरेच प्रतीक्षेनंतर ग्रामीण रुग्णालय सौंदड याचं लोकार्पण झालेलं आहे. त्या प्रसंगी आता सर्वच विषय या ठिकाणी आरोग्याची धनसंपदा म्हणून आपण कशा प्रकारे या ठिकाणी सेवा देण्यात येईल आणि हाच सर्वात मोठा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, जो सौंदड ग्रामपंचायतच्या मागणी या 25 ऑगस्ट 2023ला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ग्रामीण रुग्णालय सौंदड असं नामकरण लोकांच्या ठेवण्यात आलेलं आहे. काही दिवसानंतर आम्ही या ठिकाणी फलक लावणार आहोत.
आज सौंदड येथे बहु पुष्कळ दिवसापासून जे प्रतीक्षेत होते, आपल्याला RH ग्रामीण रुग्णालयाच्या 30 बेडच्या खाटांचं इमारतीचं लोकार्पण आज माननीय आपले पालकमंत्री पाटील साहेबांनी केलेलं आहे. त्यासाठी इथे आपले लाडके आमदार बडोले साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर, मुरुगनंतम सर, CEO sir सगळे उपस्थित झाले होते. त्यानुसार आपण हे आजपासून काम या नवीन बिल्डिंगमध्ये चालू करत आहे.